म्हटलं की आमरस आणि पुरणपोळी हे ऐकल्यावर निश्चितच आपल्या तोंडाला पाणी येतं, परंतु हे तोंडाला आलं पाणी आणि कडू करण्याचा प्रयत्न काही व्यापारी वर्ग करीत आहे. अक्षय तृतीयाच्या पार्श्वभूमीवर लागणाऱ्या आंब्यावर लवकरच पिकवण्यासाठी कार्पेटचा वापर शहरातील दोन व्यापाऱ्यांनी अन्न व औषध प्रशासनाने धडक कारवाई करून तब्बल 3.5 लाख आंबे व कॅल्शियम कार्बोनेट जप्त केलेले आहे. अक्षय तृतीयेला आंब्याची मोठी मागणी असते. यासाठी आंबे व्यापाऱ्यांनी ट्रकचे ट्रक भरून माल शहरात मागविलेला आहे. माल हा कच्चा 2 दिवसात पिकवण्यासाठी रासायनिक प्रक्रिया करून हा आंबा लवकरात लवकर पिकवावा व चांगल्यात चांगला नफा मिळावा या उद्देशाने जळगाव शहरातील आंबे विक्रेता व्यापाऱ्यांनी सदर प्रकार केला. त्यांना अन्न व औषध प्रशासनाला मिळालेल्या माहितीनुसार आयुक्त MD Shah, अन्न औषध अधिकारी अनिल गुजर, संदीप देवरे, दिलीप सोनवणे, नमुना सहाय्यक चंद्रकांत सोनवणे, लिपिक बंडूक बारी यांनी या पथकाचा सकाळी जवळपास 10च्या सुमारास शहरातील भाजीपाला मार्केटमध्ये धाड टाकली. या दुकान क्रमांक 47 मोहम्मद युनुस शेख बिस्मिल्ला अँड कंपनी तपासणी केली असता यांच्याकडे कॅल्शियम कार्बोनेटचे 21 पाकिट मिळाले. तसेच आंबे भरून ठेवलेले कॅरेटमध्ये रसायने टाकलेले असल्याचे निदर्शनास आले. अन्न व औषध विभागाने ही कारवाई केली. तसेच नागरिकांना देखील आवाहन करण्यात येत आहे की अशा प्रकारचे फळं आपण खाऊ नये, या शरीराला अपायकारक ठरू शकतात. सदर कारवाईमुळे जळगाव जिल्ह्यातील सर्व आंबे व्यापारी निश्चितच चिंतेत पडले.